कुठे वामनराव महाडिक साहेब, कुठे आमचे सरपोतदार साहेब. आणि आताचं व्यासपीठ पाहिलं ते शिवाजी पार्कचं, मी वाईट वाटलं, डोळ्यातून पाणी आलं. उद्धवजी, तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा हव्यास होता, हव्यास, आणि मुख्यमंत्री झालात काँग्रेससोबत जाऊन. आणि म्हणून ही मराठी माणसाची एकत्र असलेली मूठ ही फोडण्याचं पाप तुम्ही केलंय. होय, तुम्ही केलंय. शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तिलांजली दिलीत, शिवसेना प्रमुखांच्या विचाराला काळीमा फासलात आणि काँग्रेससोबत जाऊन सोनिया गांधींच्या पायावरती शिवसेना घाण ठेवली. अरे, मला अभिमान वाटतो एकनाथजी शिंदे यांचा. त्यांनी निर्णय घेतला, होय, शिवसेना प्रमुखांचे विचार आम्ही खाली पडू देणार नाही, शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका एकनाथजी शिंदे यांनी घेतली. आणि म्हणून शिंदे साहेब, आज हे सगळे शिवसैनिक आहेत ना, हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. हा सगळा शिवसैनिक.